नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात नागपंचमी विशेष उकडीचे कानवले कसे बनवायचे. मुरड घालूनच पण नेहमीपेक्षा वेगळ्या डिझाईनचे हे कानवले कसे बनवायचे हे आज आपण पाहूयात. नागपंचमीला नैवेद्यासाठी अगदी झटपट हे कानवले बनवून तयार होतील. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी पॅनमध्ये दोन चमचे तूप चांगलं गरम करून घेतलं. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये एक वाटी ओल्या नारळाचा चव घेतला. तुपावरती फक्त दोन ते तीन मिनिटे हे आपल्याला परतून घ्यायचे. पूर्णपणे हे आपल्याला कोरडं करायचं नाही, यातला थोडासा ओलसरपणा तसाच ठेवायचा. नारळातल्या या ओलसरपणामुळेच सारणाला चवसुद्धा चांगली येते. तर फक्त दोन ते तीन मिनिटे लो टू मीडियम फ्लेमवरतीच हे परतून झालेलं आहे. आता यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी किसून घेतलेला गूळ घातला. गूळ शक्यतो बारीक चिरून किंवा किसूनच घ्यायचा, म्हणजे पटकन विरघळला जातो. लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत हे दोन्ही आपल्याला एकजीव करून घ्यायचे. तर फक्त चार ते पाच मिनिटे हे मी परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता हे दोन्ही व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, रंगसुद्धा चांगला आलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून घेतलं. जायफळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण सारण यामुळे खूप चवीला चांगलं लागतं. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. सारण थोडंसं थंड करून घेऊयात. उकड काढण्यासाठी एका कढईमध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे. यामध्ये पाव चमचा मीठ घातलेला आहे किंवा चवीपुरतं मीठ घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या उकडीमध्ये मीठ व्यवस्थित पसरलं जातं. त्यानंतर यामध्ये दोन चमचे तूप घेतलं, यामुळे उकड मऊ होते आणि हाताला मळताना चिकटत नाही. पाण्याला उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. पाण्याला चांगली उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घातलं. ज्या वाटीने पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं. वरच्यावरच हे तांदळाचं पीठ भरून घेतलेलं आहे, जास्त दाबून भरलेलं नव्हतं. मंद आचेवरच लगेचच हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तांदळाचं पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला हवं, त्यामुळे अगदी पटापट हे हलवून घ्यायचं. आता यावरती झाकण ठेवायचं आणि गॅस बंद करायचा. सात ते आठ मिनिटे हे असंच ठेवून द्यायचं, म्हणजे याला चांगली वाफ मिळते. त्यानंतर एका परातीमध्ये किंवा ताटामध्ये हे काढून घेतलं. उकड खूपच गरम आहे, लगेचच हाताने आपण ते मिक्स करून किंवा मळून घेऊ शकत नाही, तर त्यासाठी सुरुवातीला पेल्याच्या साहाय्याने हे मळून घ्यायचं. उकड गरम असतानाच मळून घेणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे जास्त ती मऊ होते, त्याची पारीसुद्धा व्यवस्थित बनते, मग तुटत नाही. आता थोडंसं हाताला सहन होईल इतकं थंड झालं की हातानेच याला व्यवस्थित मळून घ्यायचं. तर हे पहा, या पद्धतीने बरोबर पाच ते सहा मिनिटे चांगलं याला मळून घ्यायचं, म्हणजे उकडसुद्धा मस्त स्मूथ मऊ होते आणि कानोले बनवायला सुद्धा खूप सोपं पडतं. उकड परफेक्ट कन्सिस्टन्सीची जर असेल तरच याची मुरड व्यवस्थित घालता येते. आता पेढ्या एवढे याचे गोळे बनवून घ्यायचे.
गोल आकाराचे हे आपण कानोले बनवणार आहे, त्यामुळे गोळा थोडासा मोठा घ्यायचा, कारण पारी थोडीशी मोठी करावी लागेल. या पद्धतीने याची सुरुवातीला वाटी करून घ्यायची, जशी आपण मोदकांसाठी बनवतो तशीच. बोटांना ही उकड थोडीशी चिकटत असेल तर थोडासा तुपाचा हात घ्यायचा. जास्त तूप लावायचं नाही, नाहीतर मुरड व्यवस्थित बनत नाही, एकमेकांना चिकटत नाही. सारख्याच आकाराच्या दोन पाऱ्या करून घेतल्या. एका पारीमध्ये बरोबर मधोमध बनवून घेतलेलं सारण स्टफ केलं. दीड ते दोन चमचे सारण स्टफ करून घेतलं, त्यावरती दुसरी पारी ठेवली. आता याच्या कडा अगदी हलक्या हाताने व्यवस्थित चिकटवून घ्यायच्या. आतमध्ये जास्त चिकटवायचं नाही, अगदी बाहेरच्या बाहेर फक्त कडा चिकटवून घ्यायच्या. आणि त्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे याची मुरड घालून घ्यायची. मुरड घालायला जर अवघड वाटत असेल तर फोर्कच्या साहाय्याने सुद्धा याच्या बाजूंना डिझाईन करून घेऊ शकता. तर हे पहा, या पद्धतीने सगळ्या बाजूने व्यवस्थित मुरड घालून घेतली. या आकाराचे कानवले बनवायचे नसतील तर आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीने सुद्धा बनवून घेऊ शकता. उकडीचे कानवले बनवताना उकड व्यवस्थित येणं खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये पाणी कमी पडलं तर पारी व्यवस्थित येत नाही, कडेने खूपच चिरा पडतात आणि पाणी जर जास्त झालं तर उकड खूप हाताला चिकटते. त्यामुळे प्रत्येक वेळी तेल किंवा तूप लावून घ्यावं लागतं आणि त्या उकडीचे कानवले शिजवल्यानंतर सुद्धा जास्त शिजल्यासारखे वाटतात. तर या पद्धतीने सगळे कानवले मी करून घेतलेले आहेत. स्टीमरला किंवा चाळ्यामध्ये उकडून घेणार असाल तर चाळ्याला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. थोडंसं अंतर ठेवून हे कानवले ठेवून द्यायचे, कारण शिजल्यानंतर हे पीठ थोडंसं शिजतं, त्यामुळे थोडंसं हे फुलतात. यांचा आकार किंचितसा मोठा होतो, त्यामुळे थोडंसं अंतर ठेवून हे ठेवून दिले. आता यावरती झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटे वाफ द्यायची आणि वीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मस्त गरमागरम उकडीचे कानोले बनवून तयार झालेले आहेत. आता हे कानोले प्रमाणापेक्षा जर जास्त शिजले तर वातड व्हायची शक्यता असते. हे कानोले व्यवस्थित शिजण्यासाठी जास्तीत जास्त वीस मिनिटे लागतात. तर हे पहा, मस्त पांढरे शुभ्र हे उकडीचे कानोले बनवून तयार झालेले आहेत. हे गोल आकाराचे मुरड घातलेले कानोले दिसायला सुद्धा सुंदर दिसतात आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये भरपूर सारण स्टफ करून घेता येतं. चवीला सुद्धा अतिशय छान लागतात. या नागपंचमीला या पद्धतीने अगदी झटपट हे उकडीचे कानोले नक्की करून पहा. आतून मस्त रसरशीत हे उकडीचे कानोले झालेले आहेत. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा.